आपल्याला इथं हे जागेवर चांगली भाजी भेटली. म्हटलं भाजी नाही सापडत, पण हे जागी चांगली भेटली. आपलं काम झालंयच. इळा नाही आणला येरा अजून आहे. इळा आणला असता तर लय भारी झालं असतं. आता आम्हाला म्हणून भेटत आहे का नाही भेटत त्याची गॅरंटी नव्हती. पुरा पॅक झालं हे बी ना. हे बघा, चांगली भाजी. स्टॉप केलं. मित्रांनो, इथं आपल्या टाकीतून असं वरतीपर्यंत नुसती भाजीच आहे. वर दाखव. बघा, नुसती भाजीच आहे. आता आपण वरची खाली वडून घेणार आहोत. अरे लयच भारी आले हे, नुसती भाजीच आहे, नुसता बार आहे सगळा. हे अजून हे इथे काही याने बरं जातो तुटायला. हेरा लयच भारी निघाले, पूर्ण वरून होते खाली आले. एक फोटो घे बरं तसंच. हा मित्रांनो, इथं पण बरीच लय सगळी ही अशी उडायक वरती ही भाजीच आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पूर्ण समजत नसेल भाजी, पण या ही डवळी अशी दिसत आहे. हे अख्खा चाईचा बार आहे, हे का हे डाग अशी सरळ वर गेलेली. तर आता आहे ना आपण हे काढून घ्या. हे असा वडायला लागत हो, त्याच्यात मोकार गेले गुतेल राहते.
हे बघा मित्रांनो, ते चाईच्या बाराचा वेल राहतो आणि त्याची बघ ह्या अशी पानं राहता, ह्या पानं अशी राहता. ह्या चाईचा बार म्हणून याच्या ओळखायला लागतो, काय समजत नाही चाईचं झाड कसा. तर हे बघा, हे बघा, हे पान त्याचंच आहे आणि त्यांनी ही भाजी हे बघा, हे जरा अशी ह्या डायरेक्ट माळाच्या माळा लोंबल्या. हे बघा, अख्ख्या माळाच्या माळा लोंबेला. आपण हे सगळा बार खाली ओढून घेतलाय. हे बघा, वरती आता अख्खा खाली ओढून घेतलाय बघा. लयच भारी भाजी आहे. हे बघा, सुपर. चला आता हे आपण पटपट काढून घेऊ.